महाराष्ट्रात गेल्या दोन महिन्यांपासून एकाच घोषणेनं जोर धरलेला दिसतोय, ती म्हणजे एक मराठा लाख मराठा. आणि आता याच घोषणेचं रूपांतर एक मराठा कोटी मराठामध्ये झालेलं पाहायला मिळतंय. सध्या राज्यात मराठा आरक्षणाच्या मागणीनं जोर धरला आहे. मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी राज्यात मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलने आणि मोर्चे निघत आहेत. परंतु या मराठा आरक्षणाची पहिली मागणी कोणी व कधी केली आणि मराठा आरक्षणाचा इतिहास नेमका कसा राहिला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे महत्त्वाचं अपडेट. तर मराठा समाजाला आर्थिक निकषांवरती आरक्षण देण्याची गरज आहे. मराठा समाजाला आर्थिक निकषांवर आरक्षण दिलं पाहिजे हे समोर आणलं अण्णासाहेब पाटील यांनी. आता या ठिकाणी प्रश्न पडतो की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पहिली मागणी करणारे अण्णासाहेब पाटील कोण आहेत, तर हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अण्णासाहेब पाटलांचा जन्म हा पाटण तालुक्यातील मंगरुळे गावात झाला. त्यांच्या घरची परिस्थिती हलाखीची असल्या कारणाने अण्णासाहेब पाटील यांना वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षी कामाच्या शोधात मुंबईची वाट धरली. मुंबईत काम शोधत असताना पहिल्यांदा अण्णासाहेब पाटील यांनी उसाच्या गुराळावर काम केलं आणि नंतर काही दिवसानंतर दारूखाना या परिसरातील भागात ओझे वाहणारे कामगार म्हणून ते काम करू लागले. अण्णासाहेबांना काम करत असताना आजूबाजूच्या कामगारांकडे बघून लक्षात आलं की कामगारांचे काम अत्यंत अंगमेहनतीचे आहे व मोठ्या प्रमाणात त्यांना कष्ट करावे लागतात, पण या ओझे वाहणाऱ्या कामगारांना योग्य तो मोबदला मिळत नाही व या ठिकाणी कामगारांवरती मोठा अन्याय होतोय. ही बाब अण्णासाहेब पाटलांच्या लक्षात आली आणि इथल्या कामगारांची परिस्थिती हलाखीची असल्या कारणानं कोणी काहीच बोलत नाही किंवा विचारतही नाही. आणि मग यामुळे अण्णासाहेबांनी ठरवलं की या कामगारांसाठी आपण पुढे यायचं आणि मग त्यांनी टिंबर व्यवसायात काम करणाऱ्या कामगारांची संघटना सुरू केली व पुढे ते मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये कामगार म्हणून रुजू झाले. इथे त्यांनी एका युनिट युनिटचे पदाधिकारी म्हणून काम पाहिले. तेव्हा इथल्या कामगारांना चांगल्या सुविधा दिल्या जायच्या. तेव्हाच अण्णासाहेब पाटील यांच्या लक्षात आलं की ज्या पद्धतीनं मुंबई ट्रस्टमध्ये काम करणाऱ्या कामगारांना सुविधा मिळतात, अगदी त्याच पद्धतीने माथाडी कामगारांना सुद्धा सुविधा मिळाल्या पाहिजेत. कामगारांचे काम अंगभाऊ आहे आणि मोठे कष्टाचे आहे आणि मग इथूनच अण्णासाहेब पाटील यांनी कामगारांना संघटित करायला सुरुवात केली. माथाडी कामगारांना त्यांनी संघटित केले आणि कामगारांची चळवळ उभी करून तत्कालीन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची भेट घेतली आणि मग माथाडी कामगारांसाठी कायदा करण्याची मागणी केली. यानंतर कामगारांचे आंदोलन झाली.
मोर्चे निघाले आणि महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली. मग यातून महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन यांची स्थापना झाली. पुढे या संघटनांनी माथाडी कामगारांसाठी दवाखान्याची व अन्य गोष्टींची व्यवस्था केली. तेव्हा या संघर्षातून एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये राज्यात माथाडी कायदा मंजूर करण्यात आला आणि यातून अण्णासाहेब पाटील यांची कामगार नेते म्हणून ओळख झाली. पुढे अण्णासाहेब पाटील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राजकारणात आले. त्यांनी विधान परिषदेची निवडणूक लढवली आणि ते आमदार झाले. परंतु कामगारांचा लढा आणि कामगारांचे प्रश्न उचलणे त्यांनी सोडले नाही. त्यांची कामगारांविषयीची कामे अविरतपणे चालूच होती. एकोणीसशे सत्तरच्या काळात क्षत्रिय महासभा नावाची संघटना मराठा समाजासाठी कार्यरत होती. अण्णासाहेबांचे काम या संघटनेनं पाहिलं आणि क्षत्रिय महासभा या संघटनेचे नेतृत्व करण्यासाठी अण्णासाहेबांना विनंती केली आणि अण्णासाहेबांनी ते नेतृत्व स्वीकारले सुद्धा. पुढे यातूनच अण्णासाहेब पाटील यांनी अखिल भारतीय मराठा महासंघाची स्थापना केली. समाजाला एकत्रित करण्यासाठी त्यांनी पुढे महाराष्ट्राचा दौरा केला. राज्यातल्या वेगवेगळ्या भागात जाऊन मराठा समाजाशी चर्चा केली. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की मराठा समाजाला आर्थिक निकषांवरती आरक्षण देण्याची गरज आहे. त्यांनी तशी मागणी सरकारकडे केली, परंतु मराठा समाजाला आर्थिक निकषांवरती आरक्षण मिळावं या मागणीला सरकारने हवा तसा प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे अण्णासाहेबांनी अखिल भारतीय मराठा महासंघाची मीटिंग बोलावली आणि बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशीला मोर्चा काढायचं ठरवलं. मोर्चाच्या माध्यमातून आपल्या मागण्या सरकारकडे मांडायच्या आणि त्या मंजूर करून घ्यायच्या हा त्यांच्या मोर्चामागचा उद्देश होता. या मोर्चाची प्रमुख मागणी मराठा समाजाला आर्थिक निकषांवरती आरक्षण मिळावं हीच होती. हा मोर्चा मस्जिद मंदिरमधल्या युनियन ऑफिसपासून काळा घोडापर्यंत निघाला आणि मोर्चाकरांना संबोधित करण्यासाठी अण्णासाहेब पाटील यांनी पुढे येऊन भाषण सुरू केलं. बोलता बोलता त्यांनी शपथ घेतली की मी अण्णासाहेब पाटील तुमच्या सर्वांच्या साक्षीनं शपथ घेतो, सूर्य उगवण्याच्या आधी मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर हा अण्णासाहेब उद्याचा सूर्य बघणार नाही. आणि त्याच दिवशी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांना निवेदन देण्यात आलं, पण सरकारकडून तात्काळ काहीच कार्यवाही करण्यात आली नाही आणि अण्णासाहेबांनी त्यांची शपथ खरी करून दाखवली. दुसऱ्याच दिवशी सकाळी सात ते साडेसात वाजण्याच्या सुमारास अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःच्या बंदुकीचा वापर करत स्वतःचं जीवन संपवलं. नंतर महाराष्ट्रात प्रचंड आक्रोश निर्माण झाला व मराठा समाज मोठ्या प्रमाणामध्ये एकवटला आणि रस्त्यावर येऊन आंदोलने आणि मोर्चे काढण्यास सुरुवात झाली. परंतु तेव्हा सरकार कोसळले आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा मागेच राहिला. नंतर हा लढा कमी अधिक प्रमाणात चालत होता आणि मग दोन हजार तीन साली शालिनीताई पाटील यांनी मराठा आरक्षणाची मागणी केली आणि पुन्हा त्यानंतर दोन हजार चार मध्ये मराठा आरक्षणाची मागणी जोर धरू लागली. हे पाहता राज्यात पुन्हा आरक्षणावरून चर्चा सुरू झाल्या आणि दोन हजार तेरा मध्ये मराठा आरक्षणाच्या अभ्यासासाठी नारायण राणे समितीची स्थापना करण्यात आली.
आणि समितीचा अहवाल आल्यानंतर दोन हजार चौदामध्ये मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकरीमध्ये सोळा टक्के आरक्षण जाहीर करण्यात आलं. परंतु या सरकारच्या निर्णयाला उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं आणि त्याच वर्षी उच्च न्यायालयात मराठा आरक्षण रद्द झालं. मग पुढे दोन हजार सोळा ते दोन हजार सतरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचं आरक्षणासाठीचे मोर्चे निघू लागले आणि दोन हजार सतरा साली राज्य सरकारकडनं गायकवाड समितीची स्थापना करण्यात आली आणि दोन हजार अठरामध्ये गायकवाड समितीच्या अहवालानुसार मराठा समाजाला आरक्षण देण्याचा कायदा करण्यात आला आणि हा कायदा मुंबई हायकोर्टानं वैध ठरवला. या कायद्यानुसार शिक्षणात बारा टक्के आणि नोकरीमध्ये तेरा टक्के आरक्षण मराठा समाजाला लागू करण्यात आलं. महत्त्वाचं म्हणजे या हायकोर्टच्या निर्णयाला दोन हजार अठरामध्ये ॲडव्होकेट जयश्री पाटील यांच्याकडनं सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आलं आणि मराठा समाजाला आरक्षण दिल्यामुळे आरक्षणाची पन्नास टक्केची मर्यादा ओलांडली आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आणि मग दोन हजार एकोणीस साली सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द केलं आणि तेव्हापासून पुन्हा एकदा राज्यात आरक्षणाची मागणी होत आंदोलने निघतायत, मोर्चे निघतायत. तर मराठा आरक्षणाची पहिली मागणी कोणी व कधी केली, त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा इतिहास आजपर्यंत कसा राहिला आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. तर मग हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण लेटेस्ट आणि विविध अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.